भाविकांची भीड झालेली आहे.
आजचा दिवस गणेश चतुर्थी म्हणण्यापेक्षा गणेश जयंतीचा दिवस म्हणणे जास्त संयुक्तिक होईल. पौराणिक कथा आपल्याला माहीतच आहे गणेश जयंतीची. यांची तिथीनुसार माघमध्ये गणेश जयंती करण्यात येते.
लाडूचे.
जशी ती तिळी चतुर्थी आहे, त्याच्यानंतर येणारी जी विनायकी चतुर्थी आहे त्या मुहूर्तावर यांची गणेश जयंती साजरी केली जाते.
किती लोक येते हा सालामध्ये? किती कुठे कुठे?
आज तर कमीत कमी 1-1.5 लाख तर लोक येणारच आहे. आज गर्दी वाढली, आजकाल श्रद्धा वाढली आहे, त्यामुळे गर्दी वाढली आहे.
आज लाडू बी चढवला किती वर्ष?
1100 किलोचा लाडू आहे तो आणि इथली काही उत्साही भक्त आहेत त्यांच्याकडून तो प्रोग्राम होता, आम्ही त्यांना सहकार्य दिलं.